तेलुगू कन्नड इवन आत्ता सिनेमाला हिंदी डबिंगची पण ऑफर आहे सिनेमाचं पूर्ण साऊंडचं काम हे साऊथच झालेलं आहे एक फार वेगळा सिनेमा येतो आहे आणि या सिनेमामध्ये खूप बदल घडतील असा आम्हाला आशा आहे कारण हा सिनेमा स्वच्छतेवर आधारित आहे आणि हे सिनेमा इट्स अ व्हेरी ट्रिब्यूट म्हणजे फार मोठी आपण मग रिस्पेक्ट म्हणू शकतो थँक्यू म्हणू शकतो हे सफाई कामगारांसाठी हा सिनेमा आहे आणि हे ह्या सिनेमानंतर खूप अ अमूलाग्र बदल आपल्याकडे दिसतील आपल्याला बघायला मिळतील मला वाटतं हा सिनेमा तुम्ही नक्की बघा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा जगातल्या मोठ्या समस्येला आपण हात घातला काय अडचणी आल्या काय भावना होत्या अडचणी खूप होत्या खूप समोर अडचणी दिसत होत्या कारण शूटिंग पासून जिथं शूटिंग करणार तिथं का नाही तिथं थांबू शकतो म्हणजे हा विषय आणि तिथं अशा अशा गोष्टी आहेत की जर परमिशनच्या गोष्टी असतील कुठे असेल की ॲक्टर काम करतील का नाही कारण फार डिफिकल्ट आहे आणि काय काय सीन होते असे होते की करूच शकत नाही असे सीन होते पण मला वाटतं की या सिनेमाच्या पाठीमागे तुम्ही विश्वास ठेवू अथवा न ठेवू हे प्राधान्य की मला वाटतं सिनेमाच्या पाठीमागं कोणतरी बरं चित्रपट हा फक्त एंटरटेनमेंट म्हणून आहे का काही समाजाला तुम्ही सोल्युशन दिलेलं स्वच्छता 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 एंटरटेनमेंट एंटेनं असं सोल्युशन दिलंय की तुम्ही बघितलं तुम्ही आवाक अरे हे सिम्पल आहे सिंपल तरीकेने सांगितलं स्वच्छता ठेवण्यासाठी नागरिकांना काय आवाहन कराल आणि सिनेमा पाहण्यासाठी मला वाटतं सिनेमा बघा स्वच्छतेचं काम होऊन जाईल एवढा इम्पॅक्टफुल सिनेमा आहे थँक्यू आ, काम करत असताना त्यांची सफाई कर्मचारी युद्धांची भूमिका करत असताना खूप आडी अडचणी आम्ही फेस करावे लागले आम्हाला आणि खूप सेफ फेस करताना खूप इझी वेनी झाल्या कारण त्यांच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत पण आम्ही तो प्रॉब्लेम जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि तोच लोकांना डिलिवर करण्याचा प्रयत्न केला चित्रपटामध्ये सुंदर गाणी आहेत सुनिधी मॅम यांनी गायलेले मुली आणि वडिलांचं नातं काय असतं त्याच्यावर गाणं आहे हे कैलाश खेर सरांचं गाणं आहे तो स्वच्छ भारत गाणं आहे ते पूर्ण संपूर्ण आपल्या भारतासाठी आहे आणि तिसरं गाणं जे योद्धा सफाई, सफाई सफाई योद्धाच्या जीवनवर आधारित आहे तर फिल्म खूप इम्पॅक्टफुली खूप ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप छान बनवलेली फिल्म आहे आणि फिल्म रिलीज होती आहे एक ऑगस्टला तर मला इतकंच सांगायचं आहे तर व्हॉइस ऑफ नेचर व्हॉइस ऑफ एन्व्हायरमेंट वॉईस ऑफ गॅलेक्सी येते नक्की जाऊन तुम्ही बघा आणि आम्हाला भरभरून प्रेम चित्रपटामध्ये किती गाण्यास चित्रपटामध्ये तीन गाणे आहेत शूटिंग कुठे झाली आउटडोअर का महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये शूट झाली आहे फिल्म आणि रिअल लोकेशनवर शूट झाली आहे कुठेही व्ही एफ एक्स वापरला गेलं नाही आहे फिल्ममध्ये रिअल लोकेशन्सवर गेलो आम्ही शूट केले कचऱ्याच्या डोंगरावर जाऊन शूट केले नदीमध्ये शूट केले कामध्ये शूट केले चेंबरमध्ये शूट केले आणि रिअल मांडण्याचा प्रयत्न केला जे तुम्हाला दिसते थे ते थेट तुमच्या रिअल आम्ही सगळं संपूर्ण समोर आणण्याचा प्रयत्न केला माय नेम इज रोहित पवार सर थँक्यू थँक्यू